आपण आज कालाच्या युगामध्ये नवरात्र उत्सव कोणत्या पद्धतीने साजरा करतो ह्याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे बरं का. नवरात्रामध्ये फक्त नऊ रंगाच्या साड्या नेसल्या, गरबा दांडिया खेळला म्हणजे नवरात्र झालं का हो? बरं का. या माता पित्यांनीच आपल्या पिढीला उत्तम संस्कार द्यायचे आहेत आणि जर काही संस्कार पुढच्या पिढीला दिले जात नसतील तर ते माता पिता धन्यच म्हणावे लागतील, पण ते नकारात्मक अर्थाने ती धन्यता असेल. नऊ साड्या नऊ रंगाच्या नेसा, अजिबात मी त्याच्या विरोधात नाहीये. आपला परिध आपलं भारतीय वस्त्र आहे, चांगले, त्या निमित्ताने तरी कपाटात पडलेल्या साड्या बाहेर निघतात. आजकालच्या तरुण मुली त्या निमित्ताने का होईना साड्या नेसतात. आणि मुख्य म्हणजे सगळे रंग जे आहेत ना, हे एका शक्तीचं प्रतीक आहे. आपल्या ह्या शरीरामध्ये चक्र आहेत सात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी खोलात सांगणार नाहीये. त्या सात चक्रांना सुद्धा सात रंग आहेत. त्या त्या रंगाची उपासना केली तर ते ते चक्र आपलं जागृत होत असतं. म्हणून रंग घालायला काही हरकत नाहीये. पण ते रंग घालताना, त्या साड्या नेसताना आपण आपली देवी महात्म्य वाचतो का, काकडा आरती करतो का, ह्याचा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे. फक्त नवरात्रीचे नऊ रंग घातले म्हणजे नवरात्र संपन्न झालं असं होत नाहीये. गरबा खेळला, झालं का नवरात्र गरबा खेळलं की? अहो आमच्या श्रीकृष्णांनी पण रा-, रास खेळली गोपिकांसोबत, पण त्याच्यामध्ये काय भक्तिभाव होता हो. आजकाल रास गरबा खेळताना भक्तिभाव असतो कुणाच्या तरी मनात, फक्त फक्त शृंगार आणि काम आहे. म-, ब-, महिलांच्या मध्ये गेलो ना, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला खाली ओढण्यास कारणीभूत असते, हे खरं आपल्याला समजून येईल. त्यामध्ये मद, ईर्ष्या, मत्सर हे सगळे विकार आपल्याला दिसतात. मग त्या दांडिया खेळण्याचा काय फायदा सांगा? त्यातून आनंद मिळणार आहे? जर आपण आनंद घेण्यासाठी रास खेळतोय, गरबा खेळतोय, पण त्याच्यामध्ये आपला भक्तिभावच नाहीये, सगळे विकारच उत्पन्न होत आहेत, तर त्यातून आपल्याला काडी मात्र आनंद मिळणार नाहीये. गरबा खेळा, खूप छान नटा, नटा थटा मुरडा हो, कारण की आपण ज्या व्यक्तीला आपल्याला प्रसन्न करायचं असेल तिच्या समोर कसेही ओंगाळवणं जाऊन चालेल नाही. आपण या देवीसाठी रास खेळत आहोत, गरबा खेळत आहोत, त्या देवीनं आपल्यावर प्रसन्न व्हावं तर आपला शृंगारही तसाच पाहिजे. छान वस्त्र घालावीत. पण आजकाल विद्रूप स्वरूप आपल्याला बघायला मिळतं. खरं तर बोलूही नये. हे मोठ्या मोठ्या गळ्याचे ब्लाऊज, मागे पाठ उघडी, पुढे छाती उघडी, खरंच हे रूप आपल्याला बदलवण्याची आवश्यकता आहे. कशासाठी हे सगळ्या कृती करायच्या? अहो जर का खरा आनंद मिळवायचा असेल ना, तर कुठे ग्रुपमध्ये जाऊन रास दांडिया खेळण्याची सुद्धा गरज पडत नाही. छान.